नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यास्त झाल्यावर किंवा सूर्यास्ताच्या वेळी अशी कोणती कामं आहेत जी ज्योतिषशास्त्रानुसार अजिबात करू नयेत, जे आपण नकळतपणे नेहमीच करत असतो, ज्यामुळे आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि आर्थिक चणचण आपल्याला भासू शकते, आपली प्रगती होऊ शकत नाही, आपल्याला यश मिळू शकत नाही, आपल्या यश मिळण्याच्या रस्त्यात नेहमी अडचणी येतात आणि देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते, याची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री swamisamarth असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, प्रत्येकजण आपल्या घरी सुख, समाधान आणि समृद्धी लाभावी यासाठी प्रयत्न करत असतो, पण अनेकदा मेहनत करूनही हाती काहीच पडत नाही, कारण छोट्या चुका यासाठी कारणीभूत ठरतात. धर्मशास्त्रात याबाबत उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे सूर्यास्तावेळी काही गोष्टी प्रकर्षाने टाळणं गरजेचं आहे, कारण या चुका केल्या तर घरी दरिद्रतेचा वास येत होतो. त्याचबरोबर प्रत्येक कामात अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. तसेच देवी लक्ष्मीही रुसते असा उल्लेख धर्मशास्त्रात करण्यात आला आहे. तर चला जाणून घेऊया धर्मशास्त्रात कोणकोणत्या गोष्टी सूर्यास्तावेळी टाळाव्या असं सांगण्यात आलं आहे. तर वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी काही गोष्टी प्रकर्षाने करणं गरजेचं आहे. श्लोक आहे, चत्वार किरु कार्याणी संध्याकाले विवर्जतेत आहारम मैथुन निद्राम स्वाध्यायंच चतुर्थकम. या श्लोकाप्रमाणे सूर्यास्तावेळी व्यक्तीने भोजन, झोपणं, प्रणय, वेदशास्त्रांचा अभ्यास आणि पैशांचा व्यवहार करणं टाळलं पाहिजे. संध्याकाळी सूर्यास्तावेळी भोजन केल्याने नुकसान होतं. यावेळी भोजन केल्याने व्यक्तीचा जन्म पुढच्या जन्मात पशुयोनीत होतो. सूर्यास्तावेळी झोपणाऱ्या व्यक्तीला आरोग्यविषयक तक्रारींचा सामना करावा लागतो. त्यामुळे या वेळेत व्यक्तीने झोपू किंवा बिछाण्यात लोळू नये. यावेळी देवी लक्ष्मीची अवकृपा होते आणि दरिद्रता घरी येते. सूर्यास्ताच्या वेळी देवाची आराधना केली पाहिजे. तसेच कामभावना नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे. स्त्री आणि पुरुषाने प्रणयापासून या काळात लांब राहावं, कारण या वेळेत गर्भधारणा झाल्यास बाळाला त्रासाला सामोरं जावं लागतं. श्लोकानुसार सूर्यास्तावेळी वेद आणि शास्त्रांचं अध्ययन करू नये. या वेळेस ध्यान आणि साधना करणं उत्तम राहते. संध्याकाळी पैशांचा व्यवहार करू नये, यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतं.
सूर्यास्ताच्या वेळी कधीही आपल्या पलंगावर, अंथरुणावर लोळत पडायचं नाही आहे. आपली वडीलधारी माणसंसुद्धा आपल्याला नेहमी सांगत असतात की आपल्या आजी आजोबासुद्धा आपल्याला सांगतात की तिन्ही सांजा झाल्या काय लोळत बसलाय किंवा काय लोळत पडली आहे, तर हे काही चुकीचं नाही आहे. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या वेळी माता लक्ष्मीची येण्याची ही वेळ असते, त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपायचं नाही आहे किंवा पलंगावर किंवा अंथरुणावर लोळत पडायचं नाही आहे. सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नये. हे सुद्धा तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या माणसांकडून, तुमच्या आजी आजोबांकडून किंवा तुमच्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या माणसांकडून ऐकलं असेल. जुनी जाणतीची माणसं असतात, त्यांना बऱ्याच गोष्टींचं ज्ञान असतं, ते आपल्याला नेहमीच सांग काही ना काही शिकवण देण्याचा प्रयत्न करत असतात, तर ते तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. सूर्यास्ताच्या वेळी माता लक्ष्मीची येण्याची ही वेळ असते, त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी चुकूनसुद्धा रडू नये. लहान मुलं रडतात त्यांना ती समज नसते, पण मोठ्यांनी सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नये. सूर्यास्त झाल्यावर म्हणजे जेव्हा सूर्य मावळण्याची वेळ असते तेव्हा दही कोणालाही देऊ नये, कारण दही शुक्राचं कारक मानलं जातं आणि शुक्र ग्रह धन, वैभव, समृद्धी यांचा प्रजाता मानला जातो. यामुळे जर आपण संध्याकाळच्या वेळी कोणाला दही दिलं तर आपल्या घरामधून सुख समृद्धी जाऊ शकते, धनाची कमतरता निर्माण होऊ शकते आणि माता लक्ष्मीचा सुद्धा कोप होऊ शकतो. त्यामुळे संध्याकाळी दही कोणालाही देऊ नये. शुक्र आणि चंद्र हे दोन्हीही सोबत राहणारे ग्रह आहेत, त्यामुळे यांच्याशी संबंधित ज्या गोष्टी आहेत, ज्या वस्तू आहेत, जसे की दही, दूध किंवा चांदीच्या वस्तू, मीठ संध्याकाळच्या वेळी कोणालाही देऊ नये. बऱ्याच वेळा काय होतं, एखादी गोष्ट आपल्या घरामध्ये संपते आणि आपण ती आणणार असतो, पण थोडाफार त्या आणायला लांब असते म्हणून आपल्याला किंवा दुकान लांब असतं आणि लगेच आपल्याला त्याची गरज असते, तर आपण शेजाऱ्यांच्याकडून काहीतरी वस्तू मागायला जातो. यापैकी दही दही म्हणा, दूध म्हणा किंवा मग मीठ या गोष्टी आपल्याला संध्याकाळी मागायच्या नाही आहेत. किंवा आपल्याकडे किंवा आपल्या शेजारच्यांकडे काहीतरी कार्यक्रम असतो, मग आपण शेजारच्यांनासुद्धा मदत करतो, शेजारचेसुद्धा आपल्याला मदत करतात, आपल्या वस्तू आपण एकमेकांना देत असतो, देवाणघेवाण आपली चालू असते. शेजारच्या आपल्याला नेहमीच उपयोगाला येतात. आपण नेहमी एकमेकांची मदत केली पाहिजे. पण संध्याकाळची वेळ काढून तुम्ही इतर वेळेला किंवा सूर्यास्त होण्यापूर्वी तुम्हाला जर कोणाकडून काही घ्यायचं असेल किंवा कोणाला काही द्यायच्या वस्तू, खायच्या वस्तू द्यायच्या असतील तर जसं की दही, दूध, मीठ किंवा एखाद्या चांदीच्या वस्तू ज्या शुक्र आणि चंद्राशी संबंधित आहेत त्या कोणालाही देऊ नये. एकदा की सूर्यास्त झाला म्हणजे सूर्य मावळला की मिठाला कधीही मीठ असं म्हणू नये.
तर मिठाला मीठऐवजी तुम्हाला गोड असं म्हणायचं आहे. कारण संध्याकाळची जी वेळ असते साडेसहा नंतरची, ती आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते आणि आपल्या जीवनामध्ये कोणताही खारटपणा येऊ नये, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सगळं आनंदानं राहावं, आनंदी आनंद राहावं, गोड राहावं, म्हणून संध्याकाळच्या वेळी मिठाला मीठ न म्हणता मिठाचा उच्चार गोड असा करावा. बऱ्याच जणांच्या घरी हा नियम पाळत असतील. आपली वडीलधारी माणसंसुद्धा आपल्याला सांगत असतात की अरे संध्याकाळच्या वेळी मीठ म्हणू नको, तर मिठाला गोड असं म्हण. सूर्यास्ताच्या वेळी जेवण करू नये आणि झोपूसुद्धा नये. जर तुमची सवय असेल की तुम्हाला संध्याकाळच्या वेळी भूक लागते तर सूर्यास्त होण्यापूर्वी काहीतरी खात जा किंवा सूर्यास्त झाल्यावर एक ते दीड तासाने तुम्ही काहीतरी खाऊ शकता, पण एकदम सूर्यास्त होण्याची जी वेळ असते त्या वेळेला काहीच खाऊ नये. सूर्यास्ताच्या वेळी जी व्यक्ती कर्ज देतो किंवा कर्ज घेतो तर अशा दोन्ही व्यक्ती जीवनामध्ये कधीच यशस्वी होत नाहीत, त्या नेहमी दुःखी राहतात, हे लक्षात ठेवा. ज्यावेळी सूर्यास्ताच्या वेळी कधीही कुणाला कर्ज देऊ नये आणि कुणा कुणाकडून कर्जसुद्धा घेऊ नये. जो व्यक्ती सूर्यास्ताच्या वेळी झोपतो त्याचं नशीबसुद्धा त्याच्याबरोबर झोपतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपत जाऊ नका. सूर्यास्ताच्या वेळी कधीही झाडू मारू नये. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही वेळ माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, त्यामुळे या वेळेला कधीही घरामध्ये झाडू मारू नये. तुम्हाला जर संध्याकाळी तुमच्या घराची स्वच्छता करायची सवय असेल, झाडू मारण्याची सवय असेल तर साडेसहा पूर्वी तुम्ही तुमची घरंदारं काय आहे ती झाडू शकता, पण सूर्यास्ताच्या वेळी घरामध्ये कधीही झाडू मारू नये. माता लक्ष्मी यावेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यावेळेस जर तुम्ही झाडू मारला तर माता लक्ष्मीलासुद्धा तुम्ही झाडून बाहेर काढत आहात, कचऱ्यामध्ये टाकत आहात असा याचा अर्थ होतो. त्यामुळे तिन्ही सांजेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झाडू मारू नका. कोणाला अगदी तिन्ही सांजेलाच नखं काढणं, केस कापणं अशा सवय असतील तर त्या सवयी आजच सोडून द्या. बरेच जण असे असतात की त्यांना सतत रिकामे बसले की हाताची नखं कुरतडण्याची सवय असते, तर ज्योतिषशास्त्रानुसार ही सवय अतिशय अशुभ मानली जाते. त्या घराची आणि त्या व्यक्तीची कधीही प्रगती होत नाही. नखं काढण्यासाठी नेल कटर असतं, त्याचा वापर सूर्यास्तापूर्वी जरूर करावा.
यानंतर सूर्यास्ताच्या वेळी कधीही पाय हलवू नये. बरेच जण असे असतात की खुर्चीवर बसले किंवा सोफ्यावर बसले किंवा कुठेही बसले, काही काम करत असो किंवा रिकामे बसत असो, सतत आपल्या पायाची एकमेकांवर अडी असते आणि ते पाय सतत हलवत असतात. तर अशी अडी घालूनसुद्धा कधी बसू नये, म्हणजे पाय एकमेकांवर एकमेकांवर टाकून बसू नये आणि ते पाय हलवू नये, हे अत्यंत अशुभ मानलं जातं. सूर्यास्ताच्या वेळी कधीही शारीरिक संबंध ठेवू नये, यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर रागावते. सूर्यास्तावेळी देवाची आराधना केली पाहिजे. तसेच कामभावना नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे. स्त्री आणि पुरुषाने प्रणयापासून या काळात लांब राहावं, त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही शरीर संबंध ठेवू नये. एकदा की तिन्ही सांजा झाल्या म्हणजे सूर्यास्त झाला, सूर्य मावळला की तुळशीला कधीही पाणी घालायचं नाही. तुळशीची पानंसुद्धा तोडायची नाही आणि तुळशीला हातसुद्धा लावायचा नाही. एकादशी असली तरीसुद्धा तुळशीची पानं संध्याकाळी अजिबात तोडायची नाही. इतकंच काय, संध्याकाळच्या वेळा कोणतंही झाड असो त्या झाडाला कधी हात लावू नये. त्या झाडाची पानं, फुलं, फळं कधीच तोडू नये. वैज्ञानिक दृष्टीने याचं कारण सांगायचं झालं तर रात्रीच्या वेळा झाडं कार्बन डायऑक्साईड सोडत असतात, त्यामुळे रात्री कोणत्याच प्रकारच्या झाडांना हात लावत लावत नाही. म्हणूनच एकदा की संध्याकाळ झाली की आपल्याला कोणत्याही झाडाची पानं, फुलं, फळं अजिबातसुद्धा तोडायची नाही आहेत आणि त्या झाडाला हातसुद्धा लावायचा नाही आहे. यानंतर संध्याकाळ झाली की घरामध्ये नेहमी प्रकाश ठेवावा. घराच्या कोणत्याही भागात अंधार ठेवू नये. माता लक्ष्मीला प्रकाश आवडतो, उजेड आवडतो, त्यामुळे घरामध्ये कुठेही अंधार ठेवू नका, सर्वत्र उजेड ठेवा. म्हणूनच आपण संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरांमध्ये प्रथम दिवा लावत असतो. यामुळे या गोष्टी तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी टाळल्या तर माता लक्ष्मी तुमचं घर कधीही सोडून जात नाही. तुमच्या घरावर तिची कृपादृष्टी नेहमी राहते, तुमची भरभरून प्रगती होत राहते. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात दोन्ही हातांनी माता लक्ष्मी तुम्हाला यश देते आणि दोन्ही हातांनी माता लक्ष्मी तुमच्या घरावर कृपा करते. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.